नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव, आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा येतात. मग चला तर जाणून घ्या बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेले. आज आलेला सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती अरणी, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 655 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4022 रुपये क्विंटल. पुलगाव सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 198 क्विंटलची, कमीत कमी दर 3640 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4145 रुपये क्विंटल. आष्टी वर्धा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 225 क्विंटलची, कमीत कमी दर 3350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4250 रुपये क्विंटल. काटोल सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 325 क्विंटलची, कमीत कमी दर 3165 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4141 रुपये क्विंटल. नेर परसोपंत सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 646 क्विंटलची, कमीत कमी दर 1800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3817 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4150 रुपये क्विंटल. नांदुरा सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 1500 क्विंटलची, कमीत कमी दर 2844 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4151 रुपये क्विंटल. मंगळूरपेठ शेलू बाजार सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 1445 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4892 रुपये क्विंटल. मंगळूरपेठ सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 4928 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4892 रुपये क्विंटल. पूर्णा सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 548 क्विंटलची, कमीत कमी दर 3750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4226 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4261 रुपये क्विंटल. सेनगाव सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 135 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. मुरुम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 604 क्विंटलची, कमीत कमी दर 3501 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4003 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4201 रुपये क्विंटल. औराद शहाजानी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 453 क्विंटलची, कमीत कमी दर 3850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4060 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4270 रुपये क्विंटल.
अहिमपूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1240 क्विंटलची, कमीत कमी दर 3300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4142 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4316 रुपये क्विंटल. अंबेजोगाई सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 680 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4281 रुपये क्विंटल. तासगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 91 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4892 रुपये क्विंटल. वरोरा खांबडा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 150 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. वरोरा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 493 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4190 रुपये क्विंटल. लोणार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1450 क्विंटलची, कमीत कमी दर 3950 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4113 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4276 रुपये क्विंटल. सावनेर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 124 क्विंटलची, कमीत कमी दर 3361 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4072 रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1735 क्विंटलची, कमीत कमी दर 3250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3725 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4160 रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 3050 क्विंटलची, कमीत कमी दर 3555 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3910 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4260 रुपये क्विंटल. जिंतूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 241 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4151 रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 140 क्विंटलची, कमीत कमी दर 3750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3960 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4170 रुपये क्विंटल. उमरेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 2960 क्विंटलची, कमीत कमी दर 3300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 3000 क्विंटलची, कमीत कमी दर 3930 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4405 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5125 रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 4666 क्विंटलची, कमीत कमी दर 2800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4350 रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1976 क्विंटलची, कमीत कमी दर 3830 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4265 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4700 रुपये क्विंटल. चोपडा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 70 क्विंटलची, कमीत कमी दर 3388 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4081 रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 989 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4037 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4275 रुपये क्विंटल. जालना सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 5970 क्विंटलची, कमीत कमी दर 3300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4800 रुपये क्विंटल. लातूर मुरुड सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 346 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4251 रुपये क्विंटल. लातूर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 30,980 क्विंटलची, कमीत कमी दर 3980 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4320 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4471 रुपये क्विंटल. ताडकळस सोयाबीन नंबर 1 आवक 262 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल आवक 1800 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4750 रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल आवक 375 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4121 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4211 रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल आवक 1300 क्विंटलची, कमीत कमी दर 3850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4350 रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल आवक 7812 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4069 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4139 रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम सोयाबीन लोकल आवक 420 क्विंटलची, कमीत कमी दर 3400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. मानोरा सोयाबीन लोकल आवक 621 क्विंटलची, कमीत कमी दर 3850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3948 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4101 रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल आवक 620 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4150 रुपये क्विंटल. कोरेगाव सोयाबीन लोकल आवक 13 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4892 रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल आवक 6000 क्विंटलची, कमीत कमी दर 3755 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4025 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4175 रुपये क्विंटल. सिल्लोड सोयाबीन लोकल आवक 55 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4220 रुपये क्विंटल. पाचोरा सोयाबीन लोकल आवक 340 क्विंटलची, कमीत कमी दर 2850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल.
चंद्रपूर सोयाबीन लोकल आवक 95 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4010 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4075 रुपये क्विंटल. मांजलगाव सोयाबीन लोकल आवक 1348 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल आवक 1092 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4225 रुपये क्विंटल. अहमदनगर सोयाबीन लोकल आवक 272 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. तरी होते 5 डिसेंबर 2024 आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन सोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.